मित्रांनो नमस्कार. हा जो प्लॉट आहे क्लोन व्हरायटीचा प्लॉट, आज तारीख 17 सप्टेंबर 2025, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी या प्लॉटची छाटणी आज एक तास अगोदर छाटणी झालेली आहे. छाटणी घेण्यामागचं कारण की पानगळ भरपूर प्रमाणामध्ये या प्लॉटची झाली असल्यामुळे पानगळ झाल्यानंतर एक 15 दिवस थांबून आपण या प्लॉटची छाटणी घेतलेली आहे. आता सध्या आम्ही रूट झोन थोडासा चेक करत आहोत, नेमकं रूट झोन ऍक्टिव्ह आहे का, की ज्यावरती आम्हाला आता एक समान द्राक्ष बाग फुटून घड पांढरे पडू नये किंवा घड पाकळीत रूपांतर होऊ नये, या काही कारणासाठी आपल्याला खालून काम करणं गरजेचं आहे. त्यासाठी रूट झोन जो आहे तो ऍक्टिव्ह आहे का हे पाहण्यासाठी आम्ही जिथं काडी ही थोडीशी हलकी किंवा एकदमच MM साईज कमी असलेल्या ठिकाणची फक्त आम्ही दोन झाडाची रूट झोन चेक करत आहोत. बाकी या प्लॉटमध्ये जिथे जमीन चांगली आहे, मातीचं प्रमाण जिथे जास्त आहे, तिथं काड्यांची MM साईज चांगली आहे, काड्या एक समान साईजच्या आहेत. फक्त थोडंसं ह्या बाजूचं जे रान खाली खडकाळ असल्यामुळे या ठिकाणी आपण हे चेक करत आहोत.
अजून कट व्हायला.
हा थोडंसं अजून थोडे होऊ द्या एका झाडाच्या, सगळ्याला फायदा व्हायला पाहिजे. पहा आता या ठिकाणी हा रूट झोन जो आहे आपण पाहू शकता. आपल्याला पाहता क्षणी लक्षात येईल की पांढऱ्या मुळीचं प्रमाण आहे, काही प्रमाणामध्ये आहे, परंतु भरपूर जो आपल्याला पाहिजे तसा या ठिकाणी मुळीचा झोन, भरपूर मुळी आपल्याला दिसत नाहीये. मग आज रोजी छाटणी यांनी केलेली आहे. आता इथून यांना पांढऱ्या मुळीला ऍक्टिव्ह करण्यासाठी भरपूर असं काम करणं गरजेचं आहे. हे काम फॉस्फरिक ऍसिड असेल, ह्युमिक ऍसिड असेल किंवा 13-0-45 खताचं ऍप्लिकेशन असेल किंवा फॉस्फरस युक्त जो व्हेसोडोस द्यायचा आहे ज्याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट हे खत आहे, याच्या माध्यमातून आपल्याला पांढऱ्या मुळीवरती काम आता चालू करणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने जर का आपण पांढऱ्या मुळीवरती लक्ष दिलं आणि चांगलं काम जर का आपण केलं तर निश्चितच आपल्याला गोळीघड किंवा घडाची साईज पाकळीत जाणं या समस्या बिलकुल जाणवणार नाहीत. त्यासाठी तुर्तास यांना बेसडोस आजच्याच दिवशी किंवा उद्या संध्याकाळपर्यंत जो बेसडोस आहे खड्डे करून भरणं गरजेचं आहे. मी यांना सांगितलं होतं 10 दिवसाच्या अगोदरच छाटणीच्या बेसडोस भरा, परंतु काही पाऊस सतत असण्याकारणाने, त्याचबरोबर वातावरणातील असात्यता या काही गोष्टींमुळे त्यांना ते शक्य झालं नाहीये. पण आता सध्या हा बेसडोस खूप भरणं गरजेचं आहे. तर तुम्ही ही छाटणी करत असाल तर थोडंसं थांबा, कारण की वातावरणाचा अंदाज घेऊन जर पूर्णपणे पानगळ झालेली असेल आणि डोळे फुगत आहेत अशी कंडिशन किंवा चपक्यांच्या मागे पुढे कुठंतरी फूट निघत आहे, अशा कंडिशन मध्येच आपण आपल्या द्राक्ष बागेची छाटणी घ्या अथवा थोडंसं इथं थांबा आणि थांबून ज्यावेळेस थोडंसं वातावरण चांगलं होईल, क्लिअर होईल, थोडंसं 1 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबरच्या दरम्यानचा छाटणीचा विचार करा. तूर्तासच थोडंसं आपण आपल्या जमिनीमध्ये जी आपली पांढरी मूळ आहे तिला ऍक्टिव्ह करून तिच्यावरती काम करून आपल्याला छाटणी करणं गरजेचं आहे. आता यांची जी एप्रिल छाटणी होती ही अगोदर झालेली होती, आगोटीची छाटणी होती, त्यामुळे यांना पानगळ थोडीशी लवकर झालेली आहे. पावसाचं आमच्या इथलं जे प्रमाण असतं त्या अनुषंगाने भरपूरच पानगळीचं हा प्लॉट सापडलेला आहे, त्यामुळं इथं यांना हे छाटणं गरजेचं होतं. तरीही यांना आणि मी 7-8 दिवस थांबायला लावणार होतो, परंतु यांनी लेबर लोकांना अगोदरच सांगून ठेवल्यामुळे हे झालेलं आहे. पण तरीही आपण आता या प्लॉटचा जो व्हिडिओ आहे तो 16व्या दिवशी या प्लॉटमध्येच आपण क्लोन व्हरायटीचा प्लॉट मी सुरुवातीला सांगितलं, इथून 16व्या दिवशी या प्लॉटमध्ये आपण व्हिडिओ करू. तरीही या प्लॉटमध्ये प्रत्येक काडीस 1-2 घड लागतील. सर्वसाधारण 40-45 काड्यांची रेंज प्रत्येक झाडास आहे. त्या अनुषंगाने जर का धरलं तर आपल्याला 60-65 गड सर्रास होतात. मार्केटिंगचा प्लॉट आहे, त्या अनुषंगाने मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो की आपण 16व्या दिवशी इथे प्रत्येक गाडीस 1-2 गड पाहिलेले तुम्हाला मी दाखवणार. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये थांबूया. वातावरणाचं आणि आपल्या द्राक्षबागेतील पांढऱ्या मुळीचं कार्यक्षमता तपासूनच छाटणी करा, परत एकदा सांगतोय. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.